हं. काय ताई, काय नाव तुमचं?
कुसुम बापू येवले.
कुसुम बापू येवले. हं. तुम्ही त्या हॉस्पिटलला कशासाठी आलता? कोणत्या ट्रीटमेंटला आलते?
ट्रीटमेंटसाठी आले होते.
कोणत्या ट्रीटमेंटसाठी?
मला गर्भ राहत नाही म्हणून.
गर्भ राहत नाही म्हणून. बरं बरं. मग आता किती बाटल्या झाल्या घेऊन तुमच्या?
दोन बाटल्या झाल्या.
दोन बाटल्या झाल्या. मग दोन बाटल्यांनी घेतल्यानं, एक बाटली घेतल्यानंतर काय काय फरक वाटला तुम्हाला?
फरक बराच पडलाय.
म्हणजे कशा कशात फरक पडला?
थकवा कमी झालाय, उत्साह वाढलाय.
थक्का, हां, अच्छा.
अजून
झोप कशी येत होती?
झोप झोप चांगली लागती.
चांगली लागत होती. अच्छा अच्छा, बरं बरं बरं.
भूक लागत होती.
अच्छा, म्हणजे अच्छा, पहिलं जेवण जायचं नाही, आता हे घेतल्यानंतर जेवण वगैरे छान जायला लागलं.
जेवण जात होतं. पहिलं नाही जात. हो हो.
बरं बरं बरं. मग आता मग हे कधी कळलं तुम्हाला दिवस राहिलेत म्हणून?
मी दवाखान्यात
पाळी आली नाही म्हणून गेल्या का?
हो, पा ते माझी एम सी आले नाही म्हणून गेले. आणि डॉक्टरांनी मग ते गर्भधारणा झाली म्हणून सांगितलं.
अच्छा अच्छा. बरं बरं. मग मग आता किती मुलं? एक नाही, दोन दोन मुलं सांगितले का?
दोन जुळी मुली सांगितली.
जुळी मुलं. अरे वा वा वा. देव देतो छप्पर फाडके दिया क्या.
हो.
एक मागितलं तर दोन दोन दिले काय देवाने. मग आता मग कुणाला thank you म्हणशील तू?
तुम्हाला.
आणि आणि कुणाला?
अमृत ज्यूसला.
अमृत ज्यूसला. अरे, अमृत ज्यूसमुळं तुम्ही काय झाल्या?
आई झाले.
आई झाले. आता हे आता बाळ चांगलं वाढवा, चांगलं खावा. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद अमृत juice.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद ना. ठीक, ओके.